कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या मंडणगड तालुक्यातील मंडणगड पालवणे धनगरवाडी येथील शेतकरी विठ्ठल हिरवे यांच्या गोठ्यात रात्री वाघानं शिरून 5 गायी आणि वासरांचा खात्मा केल्यानं या शेतकऱ्यावर मोठं संकट कोसळलंय. यातील 3 जनावरांचा मृत्यू झाला असून 2 जनावरे जखमी असून सध्या मृत्यूशी झुंज देत आहेत. पालवणे धनगरवाडी परिसरात मागील अनेक दिवस वाघाचा मुक्त संचार सुरू आहे. त्यामुळे या विभागात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. वाघाचा लवकरच वन विभागाने बंदोबस्त करून पालवणे पंचक्रोशीतील नागरिकांना भयमुक्त करावे अशी मागणी आता केली जाते. या घटनेची माहिती स्थानिक कार्यकर्ते गणेश हिरवे यांच्या मार्फत धनगर समाजाचे सामाजिक कार्यकर्ते रामचंद्र आखाडे यांना कळवल्यानंतर रामचंद्र आखाडे यांनी तातडीनं मंडणगड तालुका वन विभागाचे वनपाल दळवी यांना घटनेची माहिती दिल्यानंतर वन विभागाने तत्परता दाखवत घटनास्थळी जाऊन पंचनामे करून योग्य ती भरपाई मिळवून देण्याचं आश्वासन दिलं आहे.